शेतकरी मित्रांनो, पवन ॲग्रो प्रोडक्ट ह्या कंपनीकडून मी नांदेड जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वारकड आणि आपण आज पाहतो की शेतकरी मित्रांनी आम्ही सांगितल्याप्रमाणे एक खतामध्ये आपण एक गोष्ट सांगितली होती त्यांना टाकायला, ती म्हणजे नी पवन ॲग्रोची मायक्रोन्यूट्रियन्सची असलेली आपली जी कॉम्बो किट आहे, ही कॉम्बो किट जी आपले त्यांना टाकायला सांगितली होती, थोडंसं हळदीचा पूर्ण परिसर दाखवा आपल्या शेतकरी मित्रासाठी. तर शेतकरी मित्रांनो, हळदीला अति पाऊस होण्यामुळं तर बऱ्याचशा प्रमाणामध्ये जे पिवळसरपणा, पिंगटपणा होता आणि शेतकरी मित्रांना बऱ्याचशा ठिकाणी आपला त्रासदायक असला हा पावसाळा होता. तर शेतकरी मित्राकडून आता आपण ह्या गोष्टीची स्वतः त्यांच्याकडून जा पवन ॲग्रोची जी कॉम्बो किट टाकली आहे त्यांच्याकडून हा रिझल्ट आपण स्वतः जाणून घेऊया. नमस्कार भाऊ, आपलं पूर्ण नाव सांगा शेतकरी मित्रांना मोठ्या आवाजात.
नमस्कार. अंकुश सुभाष गुल्लेवाड, राहणार पिंपराळा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
आणि आपण ज्यावेळेस कॉम्बो किट आपण शेतकरी मित्रांना तुम्हाला जेव्हा सांगा टाकायला सांगितली होती त्यावेळेस तुम्ही थोडंसं हिचकचत होती, खर्च जास्त वाढतो किंवा आपला याच्यामध्ये वेस्टेज पैसे जातील म्हणून, तर तुम्हाला याच्यामध्ये आपल्याला काय जाणवलं फरक टाकल्यानंतर?
हं. कॅम्बो किट टाकल्यामुळे हळदीची हिरवीगारपणा आली, फुटव्याची संख्या वाढली, त्याच्यानं सगळं फलाट सारखा बसला बघा समान ग्रीन.
हां हां समान वाढ आहे आणि ग्रीनरी पण वाढली आणि याच्यामध्ये फुटवे संख्या वाढलेली आहे. आपल्या शेतकरी मित्रांना थोडंसं जवळून दाखवा. तर आता शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जे फुटवे जे आहेत त्याची समान वाढ पण आहे, चांगली पण आहे. आता शेतकरी मित्रांनी हा स्वतः अनुभव त्यांच्याकडून जाणून घेतला आपण. तर बऱ्याचशा ठिकाणी काय होते की शेतकरी मित्रांनी आता हे आपण अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करतो, पण ह्याच्यामध्ये आपल्याला फेरस झिंक सल्फेट हे जे लागतं हे सर्व आपल्याला कॉम्बो किटमध्ये येतं. आणि शेतकरी मित्रांना आता तुम्ही स्वतः याच्यात सांगा, याच्यामध्ये फुटव्याची संख्या कशी वाटते तुम्हाला?
फुटव्याची संख्या बी भरपूर वाढली आणि वाढीला बी हळदी इतकीच झाली, एक नंबर झाली.
एक नंबर झाली वा. तर आता आपला एकदा मोठ्या आवाजामध्ये मोबाईल नंबर सांगा
ब्याऐंशी पासष्ट झिरो दोन एकोणतीस झिरो दोन.
आणि आपली पवन ॲग्रोची ही जी कॉम्बो किट आहे शेतकरी मित्रांना वापरायला पाहिजेत का नाही पाहिजे?
नाही, त्यानं शंभर टक्के हे वापरावं.
वापरावं.
हे वापरल्यानं तुम्ही मग बघा रिझल्ट एक नंबर.
रिझल्ट एक नंबर. तुम्हाला छान वाटला ना? तुम्ही समाधानी आहात?
हे आपला रिझल्ट आ रिझल्ट आला म्हणूनच आपण समाधानी आहे.
बरं, ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. तरी तुम्हाला काय अडचण आल्यास माझाही नंबर सेव्ह करा, पंच्याण्णव सत्तर डबल शून्य छत्तीस सहासष्ट. आणि आपल्या हळदीचे फोटो आणि व्हिडिओ टाका, आम्ही त्याच्यामध्ये कसा डोस लागेल तुम्हाला तशा पद्धतीने आम्ही तुम्हाला डोसची माहिती देत जाऊ. आणि थोडंसं आपल्याला कुठं जर पाणी वगैरे साचत असेल त्या पण शेताचा आपण एक व्हिडिओ बनवून टाका आणि आम्ही तुम्हाला अशीच माहिती देत जाऊ. धन्यवाद मित्रांनो.